नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ आणि कालचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल होता. त्याचं कारण म्हणजे गेल्या 3 वर्षापासून एका गोष्टीवर खूप जास्त मेहनत करत होतो आणि काल ते पुस्तक मी लॉन्च केलेलं आहे. तर हे पुस्तक नाही, हे एक वही आहे, म्हणजे मी याच्यावरती पूर्ण पुस्तक लिहिलं होतं ते. याची बॅक स्टोरी सांगतो मी. तर 3 वर्षापासून मेहनत करत होतो मी एका पुस्तकावरती, त्याचं नाव आहे अडकलेलं मन, आणि काल ते पब्लिश केलं मी.
आजचा दिवस खूप स्पेशल आहे माझ्यासाठी. त्याचं कारण म्हणजे माझं पुस्तक लॉन्च होत आहे. गेल्या 3 वर्षाची मेहनत आहे. खूप साऱ्या जागेवरती बोलून बघितलं, पब्लिशरला बोललो मी, पण ते बिगिनर लेवलचे पुस्तक घेत नाही किंवा पब्लिश करत नाही. तर आत्ता स्वतःच्या दमावरती पब्लिश करायचा प्रयत्न करत आहे. तुमची थोडा सपोर्टची गरज आहे. म्हणजे कसं, एका सर्टन अमाऊंटवरती आपण पोहोचलो की ते हार्ड कॉपी आपण घेऊ शकतो. तर सध्यापुरतं मी तुम्हाला PDF देत आहे, ते वाचा आणि कसं वाटलं नक्की सांगा. म्हणजे आशा करतो की चांगल्या प्रकारे चांगले युनिट आपले जाईल आणि काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत आहे. सपोर्ट पाहिजे तुमचा.
आणि त्याचा प्रतिसाद पण लोकांचा खूप चांगला भेटला त्याच्यासाठी. तर त्यासाठी म्हणजे सर्वांचे आभार मानतो मी, कारण मला हे एक्सपेक्ट नव्हतं केलं मी की पब्लिश केल्याबरोबर एवढे सेल होईल आणि एवढ्या लोकांना ते आवडेल. आता सध्या कालच केलं, त्याच्यामुळं फीडबॅक आता हळूहळू येईल इथून पुढे, ते पण तुम्हाला नंतर कळवेलच मी. पहिली गोष्ट म्हणजे तर हे पुस्तक कधी लिहिलं होतं मी, तर 2021मध्ये जसं मी ट्रान्सफर झालो, ट्रान्सफर म्हणण्यापेक्षा शिफ्ट झालो शहराकडे म्हणजे jalna मध्ये शिफ्ट झालो. आणि तिथे गेल्यानंतर मला लिहिण्याची आणि वाचण्याची खूप जास्त आवड निर्माण झाली. तर त्यावेळेस एक मला एक सुचलं होतं, म्हणजे मला थोडी ॲक्टिंग पण आवडत होती आणि स्क्रिप्ट रायटिंग पण आवडत होती. तर मी त्यावेळेस एक स्क्रिप्ट लिहिली होती. तिचं नाव मी म्हणजे त्याला नाव नव्हतं तेव्हा, तर तेव्हा काही डिसाईड केलं नव्हतं नाव काय ठेवायचं. अशी इमॅजिनरी एक स्क्रिप्ट तयार केली मूवीसाठी, आणि ती मूवी तर कधी होईल काही सांगता येत नव्हतं, आणि स्क्रिप्ट होती माझ्याकडे. तर मग काही दिवसानंतर असं वाटलं मला की त्या स्क्रिप्टचं रूपांतर एका पुस्तकामध्ये करावं. तर आता जे तुम्ही पुस्तक वाचणार आहे ते एक पहिली स्क्रिप्ट होती, आता ती त्याचं रूपांतर पुस्तकामध्ये केलं मी. तर काय झालं, मला वाचण्याची आवड आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडीफार कविता पण करतो. तर ह्या पुस्तकामध्ये काही काही ठिकाणी कविता टाकलेल्या आहे मी, जे तुम्ही स्वतःला रिलेट करू शकता आणि काही काही जे असेल ते मला देखील रिलेट करत असेल तिथं, कारण मी म्हणजे तशा तशा पद्धतीनं लिहिलेलं आहे ते. तर खूप जास्त म्हणजे मेहनत लागली त्याच्यामागं, खूप जास्त प्रेमाने बनवलेलं आहे आणि तुम्हाला नक्की आवडेल त्याची आशा करतो मी. दुसरी गोष्ट म्हणजे पब्लिश कसं करायचं किंवा मी पब्लिश कसं करणार आहे, तर प्राईस खूप जास्त कमी ठेवलेली आहे, 179 रुपये, खूप जास्त कमी प्राईज आहे. याची एवढ्या प्राईजमध्ये सहसा पुस्तकं भेटत नाही कुठे. तर म्हणजे जे पब्लिशर असतात मी त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट केला होता आणि ते मला म्हणजे एक लमसम अमाऊंट मागत होते 40-50 हजार रुपये, आणि ते आपण स्टार्टिंगला देऊ शकत नाही, कारण त्याचा अनुभव पण नाही आपल्याला आणि जर स्कॅम पण होऊ शकतो या गोष्टीमध्ये खूप जास्त.
तर मग ते मी अवॉइड केलं, कारण तेवढे एकदम अमाऊंट देऊ शकत नाही कोणाला आणि ते गॅरंटी पण नाही की ते पब्लिश करतील असं तसं. त्याच्यामुळे मी आता स्वतः सेल्फ पब्लिश करत आहे. तर स्वतः जे तुम्ही लिंक बघत आहे खाली देईल मी डिस्क्रिप्शनमध्ये, त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते पेज ओपन होईल आणि तिथं तुम्ही पेमेंट केल्यानंतर सध्या तुम्हाला PDF भेटेल आणि काही दिवसानंतर जे अमाऊंट कलेक्ट होईल त्याचे मी एक हार्ड कॉपी बनवणार आहे, तर ते सगळ्याला म्हणजे देणार आहे. नंतर त्याला काही दिवस जातील, काही म्हणजे हप्ते पण जाऊ शकतात, कारण ते अमाऊंट आपल्याला कलेक्ट करायची अगोदर, ते खूप इम्पॉर्टंट आहे कलेक्ट करणं. आणि 50-100 असे युनिट सेल झाले तर आपण ते म्हणजे PDF काढू, PDF म्हणजे हार्ड कॉपी काढू आणि सगळ्याला देऊन टाकू. जवळपास एक महिना झाला यूट्यूबवरती एक पण व्हिडिओ टाकला नव्हता मी. तर अनाऊन्समेंट करायची होती की माझं एक बुक पब्लिश झालेलं आहे. ॲट the age 19मध्ये मी ते पुस्तक लिहिलं. हा, त्याला थोडं कन्वर्ट करायला, थोडं म्हणजे वेगळ्या पद्धतीने मांडायला, लॅपटॉपवरती हे करायला थोडा जास्त वेळ लागला, कारण डिजिटल फॉर्ममध्ये का अगोदर नव्हतं केलं मी फक्त लिहिलं होतं ते. तर डिजिटल फॉर्ममध्ये केलं, ते केलं, खूप जास्त वेळ लागला, 2-3 वर्ष गेलं. पण मेन पॉईंट आहे की 19 वर्षे मी ते पुस्तक लिहिलं आणि हे माझ्यासाठी सेल्फ अचिव्हमेंट आहे. आणि दुसरी गोष्ट जर सांगायची झाली तर म्हणजे 2024मध्ये काही गोल ठरवले होते, त्याच्यामध्ये हे एक गोल होतं की माझं पुस्तक आहे ते मला पब्लिश करायचं आहे आणि ते पुस्तक झालेलं आहे, म्हणजे गोल आपला अचीव झालेला आहे. आणि ते जे पहिलं मी एक टार्गेट दिलं होतं की 16 तारखेपर्यंत माझ्या बड्डेपर्यंत 1K subscriber पूर्ण करायचे होते, त्यानंतर एक पण व्हिडिओ टाकला नाही आणि ते टार्गेट म्हणजे फेल झालं. तर त्याला आपण इग्नोर करू, दुसरं टार्गेट बनवू, अजून 4-5 महिन्यामध्ये 1K subscriber होईल आपले, होप सो, असं आशा करतो. तुम्हाला पुस्तक नक्की म्हणजे तुमची प्रतिसाद द्या, तुमच्या प्रतिक्रिया द्या, पुस्तक वाचल्यानंतर तुम्हाला काय आवडतं फीडबॅक द्या आणि वर्थ it राहील तुमचे, म्हणजे असं तुम्हाला वाटणार नाही की तुमचे म्हणजे पैसे वेस्ट गेले आणि म्हणजे एक चांगला अनुभव राहील. खूप जास्त कविता वगैरे आहे त्याच्यामध्ये आणि ते खरेदी करा, कमेंट करा आणि काही अडचण असली तर नक्कीच कळवा, त्याच्यावरती तुम्हाला नंबर पण भेटून जाईल.